हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज या ठिकाणी जी मला प्रवचन रूपी सेवा मिळाली आहे, प्रथम माझ्या गुरूंना वंदन करेल मी.
ते काही चालू आहे का नाही? त्याला बोलवा जरा.
साक्षात संत निवृत्ती महाराज हेच माझे गुरु आहेत. त्र्यंबकेश्वर निवासी, ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी असलेले असे मला गुरु लाभले असल्यामुळं मी जो अभंग निवडलेला आहे आज प्रवचनासाठी, की कशासाठी बुवा म्हणजे हा अभंग आहे, हे आज मला म्हणजे खूपच जाणवलं आहे की हा अभंग इथे बरोबर आहे. जसं जरी आपण ओवी म्हणलो की ओम नमो जे आद्या वेद प्रतिपाद्या, हे जरी आपण जरी म्हणलो तरी मला आज अभंगाविषयी प्रवचन सेवा करायची आहे. धन्य आजी दिन संत दर्शनाचा, अनंत जन्मीचा शिन गेला, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. त्रिविध तापाची झाली बोळवण, देखिले चरण वैष्णवांचे. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. एका जनार्दनी घडो त्यांचा संग, न व्हावा वियोग जन्मजन्मी. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. प्रथम म्हणजे संत दर्शन का असावं, गुरु का असावा, ह्या पद्धतीनं जेव्हा आम्ही कामोठ्यामध्ये हरिपाठ सप्त्याचा हरिपाठ करायचं, तिथे माझी मिलखे महाराजांची गाठ झाली आणि त्यांनी मला हार्मोनियम शिकवून भजनामध्ये आणलं. त्यांचे उपकार मी म्हणजे आयुष्यभर विसरणार नाही. मग एक दिवस असा फोन आला की आपले हाबप कोकाटे महाराज त्यांनी आपल्याला बोलवलेलं आहे तिकडे भजनाला. असा आनंद झाला मनामध्ये की म्हणजे आपण तिकडे पण भजनाला जाऊ शकतो, आपल्याला एवढं येतं का, असं मनामध्ये चुटपुटलं आणि त्यांच्याबरोबर एकदम आम्ही धडाडीनं तुमच्याकडे आलो आणि एवढी सगळी संत मंडळी मला तिथे भेटली आणि एकदम पूर्ण प्रेम आशीर्वाद ह्या पद्धतीनंच आम्हाला वागवून घेतलेला असल्यामुळं हा अभंग मला आज घ्यावा वाटला. आज तुमचं सगळ्यांचं दर्शन झाल्यामुळं हा हे व्यासपीठ मला मिळाले असं मला वाटलं. आणि जेव्हा हा आनंद असं सांगताना सांगता येत नाही लगेच आपल्याला ते सगळं, पण इतकं मनामध्ये व्यक्त होतं की तुम्ही समजून घ्यायचं की मला काय सांगायचं आहे. मग त्यानंतर नाव असं घेईल मी, त्याच्यानंतर ओळख झाली आमची चाफेकर महाराज, नंतर खिलारे महाराज, मग सगळं खिलारे ताई, चाफेकर ताई, आपले जावई लाडके, सगळ्यांचे म्हणजे सगळ्यांनी अगदी आम्हाला मन भरून प्रेम केलं, एकदम छान वाटलं. सांगायचं असं की देवाकडे वळायचं म्हटलं किंवा संतांकडे वळायचं असेल तर पांडुरंगाला पंढरपुरामध्ये कोणी आणलं आणि पांडुरंग कसे गेले होते ह्या पद्धतीनं मला सांगायचं आहे. तर झालं असं, आपले शांतिब्रह्म एकनाथ महाराज श्रीमंत संत की त्यांच्या घरी लक्ष्मी आणि सरस्वती हे दोन्हीही राहायचे. सहसा एकत्र त्या राहत नाहीत, पण त्यांच्या घरी ते राहायचे शांतता असल्यामुळं. एवढी श्रीमंती आणि एवढी शांतता असायची की एकनाथ महाराजांना कशाचा गर्व नसायचा, काय नसायचं, एकदम शांतता असायची. दासपंत नावाचे भक्त होते की त्यांना असा गर्व आला की मीच मोठा भक्त आहे. आपले हरी म्हणजे त्यांच्याबरोबर सोंगट्या खेळायला सुद्धा जायचे, हा त्याला त्याचा गर्व असायचा. आणि एकदा एकनाथ महाराज गेले भेटायला दासपंतांना तिकडे. भेटायला गेल्यानंतर देवाने लगेच अंतर्धान पाहून घेतलं, लगेच अंतर्धान पावले की काय त्यांना वाटेल म्हणून. असं त्या दासपंताला वाटलं की बा असा हा एवढा संत मानतात याला, एवढा एकनाथ महाराज असं मोठं म्हणतात, पण देवाने तर याला दर्शनही दिलं नाही, असा अहंकार त्या दासपंताच्या मनामध्ये आला. आणि पाहुणचार झाल्यानंतर संत एकनाथ महाराज म्हणाले की तुम्ही या आमच्याकडे एकदा. मग बरेच मध्ये असे पाच सहा वर्ष त्याच्यामध्ये लोटून गेली आणि दासपंतांनी ठरवलं की जावं, की बोलवलेलं आहे म्हणल्यावर त्याच्यापेक्षा तर मी मोठाच भक्त आहे, तरी जाऊन बघावं बा कसं आहे काय आहे. जेव्हा ते आले एकनाथ महाराजांकडे की त्यांना जेव्हा पत्ता विचारायचे की कुठे राहतात एकनाथ महाराज, त्यांचं घर कुठे आहे, ते तिथले लोक म्हणायचे घर घर नाही, अरे वाडा म्हण. मग असं म्हटल्यानंतर शोधत शोधत जा डावीकडून जा उजवीकडून असं करून शोधून शोधून मग त्यांनी ते जेव्हा पाहिलं वाडा तर अक्षरशः तिथं श्रीखंड्या म्हणजे साक्षात पांडुरंग एकदम उभेच होते तिथे बाहेर, आतमध्ये प्रवचन चालू होतं, चोपदार म्हणूनच उभे होते पांडुरंग. अरे म्हणे देवा तुम्ही, अरे हळू बोल, अरे देवा तुम्ही, असं केल्यानंतर तर आतमध्ये अरे माझ्या मालकाचं प्रवचन चालू आहे म्हणे, आणि मी इथं एकदम चोपदार म्हणून राहिलेलो आहे. तर आश्चर्यच वाटलं त्या दासपंथांना. म्हणजे माझे संत एकनाथ महाराज किती शांत आणि श्रीमंत आहे. जेव्हा आतमध्ये पाहिलं की प्रवचन चालू आहे आणि जगाचा मालक हा एकनाथ महाराजांनाच मालक म्हणत आहे, हे असं विशेष वाटल्यानंतर तिथे एक भक्ती मोठी दिसून आली. नाथ महाराजांचं सांगायचं म्हणजे इतकी शांतता की एकदा त्यांच्या घरी चोरी झाली. चोरी झाली म्हणजे आता चोरी करायला साधारण दोन ते तीन माणसं जातात व समजा, पण हे वीस पंचवीस माणसं गेले पार. एवढी श्रीमंती म्हणजे की ते त्या चोरांना ते उचलता येईना एवढी चोरी. आणि मग ते जेव्हा चोरायला गेल्यानंतर पाहिलं की एवढं हिरे जवाहर सगळं जे आहे वजनदार आहे किंवा हलकं जरी आहे, पण ते ओझं उचलताना ते तर स्तब्धच झाले आधी की बा आता हे कसं उचलायचं. मग तो त्याला उचलू लागला, तो त्याला उचलू लागला, अशी करून म्हणजे दरोडाच दरोडा टाकल्यासारखंच केलं त्यांनी. तर मग तेवीसावा जेव्हा राहिला, आता ह्या तेवीसाव्याला कोण उचलू लागणार, एवढं श्रीमंती असलेलं सगळं घराण्यात लुटल्यानंतर एकनाथ महाराजांनी जेव्हा ते लक्ष गेलं की काहीतरी चाललेलं आहे म्हणून पाहिलं, तर स्वतः एकनाथ महाराजांनी त्यांच्या डोक्यावर ते ओझं दिलं ते हिरा जवाऱ्याचं. एवढे शांत आणि श्रीमंत, कशी आली ही श्रीमंती आणि ही शांतता?